आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा मार्केटमध्ये आहे सध्या व सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्याला कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं होतं व सरकार आता नाही बोललंय, म्हणजे सरकारने शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळलंय. आपल्याबरोबर काही शेतकरी लग्नाचं काहीतरी बोलले बघा.
हा, नवरी मांडवात गेली मग म्हणते पसंत नाही. आता एकतीस मार्चला सांगितलं त्यांनी कर्ज भरा, कसे काय भरतील? एका दिवसात कोण करील? हे तरी करतील का? हे ना लाडकी बहिणीचं आश्वासन दिलं आणि पैसे काव टाकले? यांना काही आहे ना शेतकरी का नियोजन आहे का? शेतकऱ्याचं नियोजन राहतं ना काही बी, सारखं खर्च राहतो, पाणी बिनी, लग्न कार्य. हे म्हणते लगेच आज पैसे भरा, कुठून भरायचे? भरता येतील का आज?
म्हणजे लग्न काय?
नवरी मांडवात गेली मग म्हणते पसंत नाही, असं यांचं झालं. म्हणजे हा, धोरण झालं शेतकऱ्याला, म्हणजे येड्यात काढायचं काम झालं यांचं, असं मा म्हणणं आहे.
असं हे धोरण झालं.
तुम्हाला करायचीच नव्हती ना कर्जमाफी, आश्वासन द्यायचं नाही ना, आम्ही करणार नाही, तुम्हाला मतं द्यायचे द्या, नाही तर देऊ नका. पण हे ना फसून सगळे भरपूर द्यायले आश्वासन, आम्ही कर्जमाफी करू, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, ते सुद्धा पुरं केलं नाही. हे सगळा निधी हे नाही लाडक्या बहिणीत वळवला ना, आता म्हणते आमच्या पैसे नाही, आणि ही लाडकी बहीण सुद्धा बंद होणार आहे. ही सुद्धा आता आज उद्या एक दोन महिने येतील, ही सुद्धा बंद येणार आहे. एवढं कर्जमाफी करावं, जे जे आश्वासन दिलं होतं ते पुरावं करावं त्यांनी.
वाटतं सरकारने निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यात उल्लेख केला होता संपूर्ण कर्ज माफ आपण करू व आता सरकार नाही बोलतंय, म्हणजे नेमका हा जु जुमला म्हणायचा का काय म्हणायचा?
सरकार फक्त गाज निवडणुकीपुरतं गाजर दाखवत होतं आणि सरकारचं असं अ, धोरणच नाही का कर्जमाफी द्यावी का? सरकारला हेच माहिती नाही कांद्याला काय अ, पिकाला काय करावं लागतं म्हणून. सरकारने एक वेळेस शेतकऱ्याचं व्यथा जाणून घेतली नाही कधीच. कारण काय आहे माहिती आहे का, शेतकऱ्यांना जे कांदा पिकवतो, ज्या कांद्याचा अ, खर्च म, तो काढला तर कांद्याचा खर्च आज जर बघितला तर एकर सा एकर एकराला एक लाख दीड लाख रुपये खर्च येतो आणि कांद्याचे पैसे होतात लाख रुपये, म्हणजे पन्नास हजार रुपये शेतकरी तोट्यात आहे. आणि तरीही सरकार जर कर्जमाफी देत नसेल तर सरकारला असं वाटतं का अ, फक्त निवडणुकीपुरतं लो- शेतकऱ्याला एक अ, आमिष दाखवायचं आणि परत त्यानंतर सगळं काढून घ्यायचं. आता परत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणजे लाडकी बहीणला पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये दिले म्हणजे शेतक सरकारला असं वाटतं का लाडकी बहिणीनं मतदान केलं तरी आपण निवडून जाऊ. पण असं काही नसतं का जरी लाडकी बहिणीला तुम्ही पैसे देत असले तरी पण सध्या ती कोणाची तरी धर्मपत्नी आहे, कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी मुलगी आहे. त्या जरी म्हणजे करता करता माणूस जर करता माणसानं जर ठरवलं की मतदान आपण द्यायचं कोणाला, जरी सरकारने लाडकी बहिणीचे पैसे कितीही पुरवत केले, जर सर सरकार शेतकऱ्यांना आहे त्या हमीभाव देत नसेल, जर सरकार शेतकऱ्या पाठीमागं नसेल तर शेतकरीसुद्धा सरकारच्या पाठीमागे राहणार नाही. याच अ, उद्देशाने मी आज हे सांगू शकतो.
अं, दादा आपण कुठून या ना, तुम्ही अ, तुम्ही कुठून आले?
आम्ही मुरमीचे शेतकरी, येवला तालुका. आम्ही भुजबळच्या मतदारसंघातले सदस्य आहे. आणि आमची हीच इच्छा होती का का कांद्याला हा आम्ही भाव मिळाला पाहिजे आणि त्याच्यात आता त्यानं काय केलं का, समजा जय जवान आणि जय किसान, फक्त जय जवान जय किसान म्हणायचं आणि शेतकऱ्याला लुटमार करायची आणि एवढंच त्यानं चालू केलं. त्यांची एकदा पाच वर्षातून एकदा पोळी भाजून घ्यायची, ती पोळी भाजल्यानंतर शेतकऱ्याचा विचारच नाही करायचा. आता तुम्ही चालू याच्यामध्ये तीनच महिने झाले, त्याच्यात लगेच ते ना आज लगेच मार्केटची टपरी पाडून टाकली. म्हणजे आज हजार अकराशे रुपये कांदा चालू राहिला, कांदा विकू राहिला. आज जर हजार अकराशे रुपये जर कांदा विकत होतो ते शेतकऱ्याला कांदा काय परवडतो? चार महिने त्याला पाणी भरायचं आहे. आणि आपला जर लाईटचा विषय जर काढला तर शेतकऱ्याला दिवसा लाईट नाही. शेतकऱ्याला तीन दिवस दिवसा काहीतरी आठ दि आठ घंटे लाईट द्यायची, त्याच्यात फ्यूज जातो, दिवा जातो, काय लोड शेडिंग अमकं तमकं, याच्यामध्ये पुन्हा चार दिवस नाईट रात्रीचे पाणी भरायचे. एवढं उटेरेटे करून आणि शेतकऱ्याच्या जर हातामध्ये जर असे हजार अकराशेचे भर जर भाव भेटत असले तर शेतकऱ्याला काय परवडल? बोला.
मला एक सांगा, आता आजची परिस्थिती आहे, आता मी पण बघतोय जवळपास अ, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसच्या काळात पण थोडं इकडे दोनदा कर्जमाफी झाली होती, पण त्यांनी एकराच्या मर्यादा दिल्या होत्या, सालाच्या मर्यादा दिल्या दिल्या होत्या. पण जे कोरड शेतकरी दहा एकराच्या आसपास त्यांना आजपर्यंत कर्जाचं माफी झाली नाही.
ज्या
त्यानंतर दुसऱ्यांदा कर्जमाफी झाली, अ, मला वाटतं भाजपा युतीच्या काळात, त्यांनी पण सालाच्या मर्यादा दिल्या, हेक्टरच्या मर्यादा दिल्या आणि दीड लाखाची मर्यादा. म्हणजे जे पेंडिंग कर्ज होते, ज्यांचे दहा नऊ एकर क्षेत्र आहे, त्यांना आजपर्यंत कर्ज माफ झाले नाही, जे साधारण गरीब शेतकरी आहे.
ज्या टायमाला शेतकऱ्यांना माहीत नव्हतं आपल्याला कशा पद्धतीत कर्ज माफ होईल, त्या टायमाला त्यांचं सगळं क्षेत्र जे होतं ना सगळं एक घाऊक होतं. आणि आता शेतकरी थोडे सावध झाले, त्यांना समजा खातेफोड वाटप वाटप केली आणि त्यांना आता त्याच्यामध्ये त्यांना शेतकऱ्याला कट मारायचं काम चालू केलं.
अ, मला एक सांगा, आता जी आता जी वेळ आहे, एक दोन मिनटं पुढे या ना थोडं, एक एक अ, एक दोन अ, म्हणजे आता आत्ता जी आत्ताची जी वेळ आहे ना, का काही नाही ना पुढं, आत्ताची जी वेळ आहे तसा जर विचार केला थोडं पुढे, अ, सदाभाऊ खोत एक असं नेतृत्व होतं, जोपर्यंत ते अ, म्हणजे स- विरोधक म्हणून ज्यावेळेस होतं त्यावेळेस शेतकऱ्याचा एक मोठा आवाज म्हणून हे नेतृत्व होतं. पण हे नेतृत्व जसं सरकारमध्ये गेलं समजा भाजपमध्ये, तसं सदाभाऊ खोत ही व्यक्ती शेतकऱ्याच्या बाबतीत बिलकुल कुठल्याही प्रकारचा आवाज उठवत नाही.
नाही, आत्ता पण सदाभाऊ खोतना काहीच आवाज नुकला. कांद्याबद्दल शेतकऱ्याचा को उतारा कोरा करू या बाबतीत बी जे पी सरकारनं जाहीरनामा केला आहे, तर अजून शेतकऱ्याला कुठला एक रुपयाचा बी कर्जमाफी नाही भेटलं आहे. फक्त बी जे पी सरकारनं घोषणा केला, पण शेतकऱ्याला काही गाजर दाखवलं, एक रुपयाची परापत नाही.
काय आज जर अ, एकंदरीत अ, म्हणजे सरकारकडून तुम्हाला जे अ, निवडणुकीमध्ये जे आश्वासनं भेटले होते शेतकऱ्यासाठी, ह्या सहा महिन्यामध्ये सरकारने एखादा असा काय निर्णय घेतला तुम्हाला असं वाटतंय?
निर्णय आजपर्यंत काही नाही घेतला. भुजबळ साहेबांना आत्ता मागं चर्चा केली होती, कांदा शेतकऱ्याला कमीत कमी दोन ते अडीच हजार रुपये क्विंटल कांदा विकला पाहिजे. येवला मतदारसंघाचे ते आमदार आहेत, तीनदा त्यांना लोकांना निवडून दिलं, पण शेतकऱ्यापर्यंत त्यांना आजपर्यंत कोणची योजना आणली नाही.
सरकारने जाहीरनाम्यात सांगितलं होतं की शेतकऱ्याला आम्ही कर्ज माफ करू व सरकार आता बोलतंय की तेव्हा बोललं असेल ठीक आहे, पण आता तशी परिस्थिती नाही आहे, पैशाचं सोंग करता येत नाही.
येतो हे बरोबर आहे, बोलले होते ते पैसे सोंग करता येत नाही. पण आज जर शेतकऱ्याची जर परिस्थिती नाही पाहिजे, शेतकरी पैसा कुठून आणेल? शेतकरी कुठून परिस्थिती पैशाची, शेतकरी कुठून लोन करीन पैशाचं? मग शेतकरी भरण कसं? मग शेतकरी का पैसा नाही, तुमच्याकडे जर पैसा नाही मग शेतकरी का पैसा येईन कुठून? निर्यात त्याच्या त्याच्या शुल्क केली, त्याच्यात बी कांद्याचे बाजारभाव कमी. आज जर कांद्याचे बाजारभाव बारा तेरा रुपये विकताय आणि त्याच्या आधी मार्च एंडच्या आधी कांद्याचे दोन हजार अठराशे रुपये कांदे विकत होते. मग काय केलं सरकारनं?
दादा मला एक सांगा, निवडणुकीमध्ये सरकार अं, बोललं होतं ना, आता नाही म्हणून बोल पडतंय, हे कसं वाटतं तुम्हाला?
ते योग्य नाही वाटत, योग्य नाही वाटत, ते एकदम चुकीचा मार्ग आहे तो.
पण सरकारला पण आता ते म्हणता की सा- र- रस्ते, अ, सुखसुविधा, लाडक्या बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी द्यायचे, अ, जवळपास साडेतीन लाख कोटी त्यांना पेन्शन आणि नोकरदारांना द्यायचं, तर एवढी पैश पैशाची परिस्थिती नाही आहे.
अहो लाडक्या बहिणीला द्यायला कोणा लावले होते? यांना निवडणुकी लढायच्या होत्या ना, आम्ही सांगितलं होतं द्यायला यांना.
आमच्या शेतीमालाला भाव द्या ना.
आमचेच पैसे घेऊन ते लाडक्या बहिणीला पैसे देते, कोणते देते ते?
हा,
हा मग
लाडक्या बहिणीचे बंद करा ना, कांद्याला भाव द्या ना आम्हाला.
मला बोलून देते
दोनच हजार द्या ना तुम्ही.
हो, बोल
हो, बोला ना. हो सोनाली पाटील, बोला ना.
काय? जर मला सांगा, लाडक्या बहीण लाडक्या बहिणीला पैसे कोणा दिले? त्यांनी दिले. कशासाठी दिले?
ते नाही.
राजकारणासाठी दिले, निवडणुकीसाठी दिले का?
बरोबर.
सत्ता यायची होती म्हणून दिले. त्याच्यानंतर सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, कुठे गेली कर्जमाफी? हा, आणि आमचेच पैसे घेऊन आम्हाला सांगते का आम्ही लाडक्या बहिणीला एवढी निधी देतो, एवढी पीक विमा देतो, अमकं देतो.
थोडं लांब
हा,
लाईट क्लिअर नाही ना आम्हाला. हो.
आम्ही पीक विमा देतो, लाईट बिल माफ करतो, पैसे कोणाचे? शेतकऱ्याचेच. टॅक्स भरा, त्याच्यावर दोन टक्के टॅक्स, चार टक्के टॅक्स. हां, मग पैसे मग तुम्ही म्हणता आमच्याकडे तिजोरी पैसे नाही, शासना का पैसे नाही, सरकार का पैसे नाही, पैशाचं ढोंग मारते ना. मग शेतकऱ्यांना कशाचं ढोंग मारायचं? कोण आणायचं शेतकऱ्यांना पैसे? मग याला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
परंतु शा सरकारचं आश्वासन हे अगदी खोटं आहे, पूर्ण खोटं आहे माझ्या माहितीप्रमाणे मी सांगतो. पण शेतकऱ्यांना ही अफवा द्यायला गरजच नव्हती. शेतकऱ्याला फक्त शेतीमालाला भाव चांगला प्र प्रतीचा जर दिला असता तर शेतकऱ्याला कुठल्याही प्रतीची त्यांना अपेक्षा नाही. शेतकरी असा पूर्ण शेतकरी ठामपणे का फक्त आपल्या शेतीमालाला भाव जर दिला तर तुमचं अनुदानही पण नको, तुमचं आम्हाला कर्जमाफी पण नको, कोणत्याच गोष्टीचं आम्हाला त्याची ते नाही राहत. फक्त हां, आज पंधरा पंधरा वीस वर्षापूर्वीचा भाव तोच आहे, आजचा भाव तोच आहे.
या समोर या ना तुम्ही, तिकडून तिकडून नका बोलू.
पण उत्पादन खर्चात जर तुम्ही क- याच्यात जर पाहिलं, खादीचे भाव जर पाहिले तर आज पंधराशे हजार रुपये कांदे विकत्या आणि दोन अडीच हजार रुपये पन्नास किलोच्या गोणीला लागत्या. म्हणजे हा केवढा मोठा फरक आहे. हा सरकारचा अन्यायच आहे आमच्या शेतकऱ्या लोकांवर. हं?
अं, दादा काय वाटतं, कर्ज माफ शे- अं, म्हणजे कर्जमाफी करायला पाहिजे म्हणजे असं सगळ्या शेतकऱ्यांना वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
कर्जमाफी नको आम्हाला, आम्हाला फक्त आमच्या शेतीमालाला भाव चांगला योग्य प्रतीचा द्यायला पाहिजे त्यांनी.
हां, अच्छा, आता भावाची परिस्थिती कशी आहे मग?
अशी आताची भावाची परिस्थिती बी मंदावली.
सोयाबीन झालं किंवा कांदा झालं किंवा कापूस झालं.
अहो, सोयाबीनचं तर काही विषयच नाही राहिला. सोयाबीनचं सोयाबीन विकती चार चा चाळीस रुपये आणि तेल विकत दीडशे पावणे दोनशे रुपये. हा कुठला मोठा तफावत झाला. सोयाबीनच्या भावामध्ये आणि सोयाबीनच्या तेलामध्ये फक्त वीस ते पंचवीस रुपयाचा फरक होता मागे, चार दहा वर्षाच्या पाठीमागे.
अच्छा,
आज तो भाव डबलीचा झाला आणि चाळीस रुपये पन्नास रुपये सुद्धा भाव सोयाबीन विकत नाही. कांद्याची तीच पोलिशन आहे, सगळ्याच पिकाची तीच पोलिशन आहे. जरी आज वाटतंय बा इडं एवढा भाव आहे तेवढा भाव आहे, हा भाव काहीच नाही. जर खर्चाचा जर हिशोब काढला, एवढी शंभर मिलीची जर बाटली घ्यायला गेलं तर तिला पंधराशे दोन आणि तीन तीन हजार रुपये लागत एका एका बाटलीला. कंपनीची जर औषधाची प्रॉब्लेम घेतलं, कीटकनाशक घ्या, कोणतं एखादं चांगलं कीटकनाशक जर घेतलं त्याला शंभर मिलीला तीन तीन हजार रुपये द्यावं लागत आहे. आणि
सरकार जसं सत्तेत आलं, सरकारने आज शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी काय निर्णय घेतला चांगला तुम्हाला असं वाटतं?
सरकारने सर सरकारने एवढं आश्वासन दिले होते सहा महिन्यापूर्वी का आम्ही सगळं कर्ज माफ करू, आम्ही अमकं करू, आम्ही धमकं करू. कुठलंच काही केलं नाही. पण आता म्हणते आम्ही ते बोललोच नाही, कर्जमाफीचं आम्ही असं बोललोच नाही. मग आता काय गाजर दाखवल्यासारखं झालं शेतकऱ्याला.
अं, काका, एक गोष्ट जर विचार केला तर अ, एक नेतृत्व होतं शेतकऱ्यांसाठी, जे नेतृत्व खूप मोठ्या प्रमाणात आवाज उठवायचं, सगळ्यांना वाटायचं का खरोखर ही व्यक्ती आवाज उठवतो, ते म्हणजे सदाभाऊ खोत. व ते अगदी शेतकऱ्यासाठी खूप अ, चांगलं नेतृत्व होतं. परंतु जसं ते भाजपाच्या पक्षात किंवा सरकारमध्ये गेलं तर शेतकऱ्याचा जो आवाज आहे असा शेतकऱ्याच्या पाठीशी कोणी बोलत नाही.
बाबा, माझ्या माहितीप्रमाणे सांगतो मी, सरकार कोणतंही असो, सरकार भाजपचा असो, सरकार काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो, सत्ता एकदा ताब्यात आली, खुर्चीवर माणूस गेला का त्या माणसाची आपोआप ते बदलत चालती. हां, त्यांचा एकदा भरलं का का मग ते तेव्हा शांत व्हायचं. तिकडून पुढं आता हे कर्ज सगळं हे शेतकऱ्याच्याच बोकंडी आहे. हे एक क्षणाचं एक मिनिटाचा जर हिशोब काढला तर एक मिनिटात काही रुपये तयार होत्या त्यांचेवाली. पण इथं एक मिनटं आम्हाला एक रुपया तयार करायला एक वर्ष लागतं आणि त्यांचं एक मिनिटात काही रुपये तयार होत्या.
नाही, काय वाटतं मला सदाभाऊ खोतचे तुम्ही विचार कधी भाषण वगैरे ऐकलं असेल, पण ते सरकारमध्ये गेल्यानंतर त्यांना काय जादू जादू काय झाली?
ते ते होते त्या टायमाला. अहो मग ते ते झालं ना त्यांचं परिवर्तन होऊन जातं त्यांचं त्याच्यात. एकदा पक्ष सोडला दुसऱ्या याच्यात गेलं म्हणजे मग त्यांच्या वा प्रमाणे वागावं लागतं ना असं.
जसं आपण जर विचार केला की अ, शेतकरी संघटनेचे जे नेते होते, म्हणजे तुमचे जे अगदी आत्तापर्यंत जे खास त्यांचं नेतृत्व होतं तर ते नेतृत्व आता असं नेतृत्व शेतकऱ्यासाठी कोणी दिसत नाही.
सत्याचं. कोणीच नाही, कोणीच नाही. या शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही आज. शेतकरी फक्त त्याच्या त्याच्या पायावरच उभा राहतो आणि त्याच्या त्याच्या यांनाच चालत होतो. शेतकऱ्याच्या वालीला कोणीच ते नाही. आज हे फक्त जखमीवर मीठ चोळल्यासारखी गंमत करू राहिले लोक.
शरद जोशी कसं नेतृत्व होतं त- त- तसं ने- आता कोणी असं
ते नेतृत्व असं पहिले नेते जे होते ते बोलीत होते तर ते करीतही होते तसे. आताचे इकडं लगेच ह्या ह्या पायावर बोलतील आणि ह्या पायावर लगेच मागं सरून जातील. असं कोणीच नाही.
नाही, जे आंदो आंदोलन जे व्हायचे शरद जोशींच्या काळातले ते खरोखर शेतकऱ्याच्यासाठी खूप काही अं, म्हणजे अगदी आर नाही तर पारच्या त्या लढाया असायच्या.
ते ठामपणे होते, ते ठामपणे होते त्या बोलण्यात.
परंतु आता जे आंदोलन जे आ- झाले फक्त ते व्हिडिओ काढण्यापुरतं आणि फोटो सेशनसाठी आंदोलनं होत आहे.
हा बस.
त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा नेमकं काय अडचण काय वाटतं तुम्हाला?
अडचण या बा शेतकऱ्याला आता कायचीच हे राहिली.
का शेतकरी साथ देत नाही का नेमकं आंदोलन का का नेमकी?
शेतकरी साथ द्या त्या, पण नेते मंडळी त्या मापाची राहिली नाही. शेतकरी साथ द्या त्या, नाही नाही असं काही नाही, पण नेते आहे ना, नेते घटका तिकडं तर घटका तिकडं बदला ते असं.
अच्छा. अ, शेतकऱ्यासाठी सहा महिन्यात सरकारने एखादा कोणता चांगला निर्णय घेतला की तुम्हाला अपेक्षा होती का असं का घेतलाय बस?
शेतकऱ्याला अपेक्षा एकच होती, फक्त हमी भाव चांगला द्यावा आणि शेतीमालाला जर योग्य भाव दिला असता तर शेतकऱ्याला दुसरी काहीच गरज नसती.
काय तुम्हाला समजा पाण्याची काय परिस्थिती तुमच्याकडे किंवा लाईटीची कशी परिस्थिती आहे?
लाईटीची तर बिकटच परिस्थिती. लाईटी सांगा त्या बुवा आम्ही चोवीस तास लाईटी करू, असं करू, तसं करू, त्या लाईटीचं तर तेच नाही. उलट दहा घंटे होते ते आठच घंटे केल्या, त्याच्यातही आठ घंटे म्हणजे चार दोन तास तर असेच जाते, इकडं खोळंबा तिकडं खोळंबा असंच जाते, त्याच्यातही काही विषय नाही.
अच्छा. आणि ते आणि दुसरी गोष्ट सांगा, अ, तुम्हाला आठ दिवस कंटिन्यू लाईट भेटते का का चार दिवस दिवसा, चार दिवस रात्री?
नाही नाही, रात्रीची रात्रीची लाईट आहे, चार दिवस रात्री, चार तीन दिवस दिवसा, तीन दिवस रात्री तर चार दिवस दिवसा, त्याच्यातही बी लोड शेडिंग.
सोलरचं तुमच्याकडं आहे का, काही आलं आहे का म्हणजे?
सोलरचं अजून काही आलेलं नाही आमच्याकडे, एवढं आताशी सुरुवात झाली.